Mahasarakari nokari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीस. पदाचे नाव निरीक्षक, पदसंख्या एकशे अठ्ठ्याहत्तर, गट क. निरीक्षक या पदाकरता आवश्यक वयोमर्यादा पुढीलप्रमाणे. परीक्षा शुल्क खुला प्रवर्ग हजार रुपये, मागास प्रवर्ग नऊशे रुपये. मानधन एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. ऑनलाईन अर्ज करण्याचा दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस. अर्ज भरण्याचा शेवटचा दिनांक एकोणतीस दहा दोन हजार चोवीस. पी डी एफ लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.